सर्व विद्यार्थ्यांचे शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, मी नितीन रोहोकले शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी इयत्ता 5वी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा, 5वी स्कॉलरशीप परीक्षा तसेच सैनिक स्कूल सातारा प्रवेश परीक्षा या परीक्षांची तयारी विद्यार्थ्यांना आपण शालेय स्पर्धा परीक्षा ग्रुपच्या माध्यमातून करत आहोत. विद्यार्थ्यांनो, 18 जानेवारी 2025 रोजी आपली जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा आहे. तर या परीक्षेच्या दृष्टिकोनातून आता आपण काही महत्त्वाचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न विद्यार्थ्यांना आजच्या तासिकेत पाहणार आहोत. चला विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न या ठिकाणी विद्यार्थ्यांनो, पहिला प्रश्न तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. तर या प्रश्नामध्ये पहा विचारलेला आहे, पुढीलपैकी सर्वात लहान संख्या आहे. म्हणजे पहा, जे नवोदयचा पेपर असतो त्यामध्ये काही एक दोन प्रश्न खूप सोपेही पण असतात, काही काठिण्य पातळी जास्त असणारे पण असतात. तर सर्व प्रकारचे प्रश्न आपण काळजीपूर्वक सोडवायचे आहेत. तर पहा, पुढीलपैकी सर्वात लहान संख्या आहे. पहा, पहिली संख्या काय आहे? 80,808, 80,088, 80,880 आणि 80,080 या चार संख्यांपैकी सर्वात मोठी संख्या आपल्याला ओळखायची विद्यार्थ्यांनो. तर यामध्ये या संख्यांचं वाचन जर तुम्ही केलं तर 80,880 ही पर्याय नंबर सी मध्ये दिसणारी संख्या ही सर्वात मोठी संख्या आहे मुलांनो. परंतु आपल्याला या ठिकाणी लहान संख्या पाहायची आहे. मग सर्वात लहान संख्या या ठिकाणी मुलांनो पर्याय नंबर डी मध्ये दिसत आहे 80,080. पर्याय नंबर डी मध्ये ही जी संख्या आहे 80,080 ही या चार पर्यायातील सर्वात लहान संख्या आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा प्रश्न क्रमांक 2 हा देखील मुलांना आता आपण पाहणार आहोत. पहा, दुसरा प्रश्न या ठिकाणी स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे. तर या ठिकाणी दुसरा प्रश्न मुलांना आपण समजून घेऊया. या ठिकाणी शाब्दिक उदाहरण आहे, हे उदाहरण समजून घ्या. दोन पेट्रोल टँकरची धारकता, पेट्रोलचे दोन टँकर आहेत आणि त्याची जी धारकता आहे, धारकता म्हणजे त्या पेट्रोलच्या टँकरमध्ये किती पेट्रोल बसू शकतं, ती अनुक्रमे 625 लिटर व 800 लिटर एवढी आहे. तर एकाच मापाच्या डब्याने त्यातील पेट्रोल मुलांना या ठिकाणी बाहेर काढायचं असेल तर डब्याची कमाल धारकता किती असावी? पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी एका टँकरची धारकता ही 625 लिटर आहे व दुसऱ्याची 800 लिटर. आवाज येत असेल तर मुलांना या ठिकाणी चॅट बॉक्समध्ये यस हा रिप्लाय या ठिकाणी मुलांना तुम्ही पाठवायचा आहे.
चला मुलांनो, चॅट बॉक्समध्ये आवाज येत असेल तर या ठिकाणी यस रिप्लाय सर्वांनी पाठवायचा आहे. चला आता आवाज येत आहे. चला आता आपण पुढे पाहूया. या ठिकाणी विद्यार्थ्यांनो, हे जे अंक दिलेले आहेत 2 0 4 6, हे अंक प्रत्येकी अंक कमीत कमी एकदा वापरून तयार होणारी 5 अंकी मोठ्यात मोठी संख्या व लहानात लहान संख्या तयार करून त्यातील फरक काढायचा आहे मुलांनो. मग मोठ्यात मोठी संख्या तयार करायची आहे, परंतु या ठिकाणी 4च अंक आहेत, म्हणून हा जो सगळ्यात मोठा अंक 6 आहे हा दोनदा घ्यायचा, पेक्षा लहान 4, 4 पेक्षा लहान 2 आणि 2 पेक्षा लहान 0. तर 66,420 ही मोठ्यात मोठी संख्या मुलांना या ठिकाणी तयार झालेली आहे. तसंच 5 अंकी लहानात लहान संख्या मुलांना आता आपल्याला या ठिकाणी तयार करायची आहे. तर लहानात लहान संख्या तयार करत असताना मुलांना सगळ्यात लहान 0 तो अगोदर न घेता 0 पेक्षा मोठे 2 आहेत, 2 घ्यायचे आणि 0 हा अंक 2 वेळा घ्यायचा. त्यानंतर पुढे येत आहे 4 आणि 6. तर ही जी संख्या तयार झाली तर यांच्यातील फरक काढायचा. फरक काढण्यासाठी मुलांनो आपण या ठिकाणी वजाबाकी करणार आहोत. 5 शून्यतून 6 जात नाही, 2 मधून इकडे एक हातचा घेतला, या ठिकाणी 10 झाले, या ठिकाणी 1 आला. 10तून 6 गेले, उरले 4. त्यानंतर 1 मधून 4 जात नाही, 4 मधून 1 उसना घ्यायचा, या ठिकाणी होतील 11, 11तून 4 गेले तर या ठिकाणी उरतायत 7. 3 मधून 0 गेला 3, 6तून 0 गेला 6, 6तून 2 गेले उरले 4. तर 46,374 हा या ठिकाणी त्यामध्ये असणारा फरक आहे. आणि हे उत्तर विद्यार्थ्यांना आपल्याला पर्याय नंबर ए मध्ये आलेलं दिसत आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी हे उदाहरण तुमच्या लक्षात आलेलं असेल.
चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी हे उदाहरण तुमच्या लक्षात आलेलं असेल.
हा चला तर यानंतर विद्यार्थ्यांनो आजच्या तासिकेतील पुढचा चौथ्या क्रमांकाचा प्रश्न विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर चौथा प्रश्न पहा, या ठिकाणी पदावली सारखाच हा प्रश्न आहे. तर या ठिकाणी पहा 49चे, आता 49 चे म्हणलं तर गुणाकारचं चिन्ह 3/7 वजा चौकटी कंसात 5/4 गुणुले 20 वजा 9 त्यानंतर भागिले 3/4 बरोबर किती. तर ही पदावली मुलांना आपण सोडवणार आहोत. तर या ठिकाणी पहा या पदावलीचं अतिसंक्षिप्त रूप सर्वप्रथम मुलांना आपण घ्यायचं आहे. यानंतर 7 1 7, 7 7 49. त्यानंतर अजून अतिसंक्षिप्त रूप पहा, 4 1 4, 4 5 20. आता यानंतर या ठिकाणी जे उरलेलं आहे ते व्यवस्थित आपण मांडून घेऊया. या ठिकाणी उरलेत पहा 7 गुणुले 3 वजा चौकटी कंस 5 आणि 5चा गुणाकार होईल 5 5 25 वजा 9 गुणुले भागिलेच्या उलट चिन्ह गुणुले असताना हा अपूर्णांक उलट करायचा म्हणजे 4 अंश स्थानी घ्यायचे, 3 छेद स्थानी, चौकटी कंस पूर्ण. आता 3 भाग जातोय, 3 1 3, 3 त्रिक 9. या ठिकाणी पहा 7 त्रिक 21 वजा चौकटी कंस 25 वजा 3 चौक 12. त्यानंतर पहा 21 वजा 25 मधून 12 गेले उरले 13 आणि 21 वजा 13 या ठिकाणी वजाबाकी येईल 8. म्हणजे ही पदावली सोडवल्यानंतर मुलांना 8 हे उत्तर येत आहे आणि 8 हे उत्तर मुलांना आपल्याला पर्याय नंबर डी मध्ये दिसत आहे. तर अशा पद्धतीने या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर डी हे आलेलं आहे. चला मुलांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा जो प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5 मुलांना या ठिकाणी आपण पाहूया. पाचवा प्रश्न पहा. या ठिकाणी पाचवा महत्त्वाचा प्रश्न आहे की 56 या ठिकाणी संख्या आहे, त्यामध्ये एक स्टार दिलेला आहे. म्हणजे स्टारच्या जागेवर कोणता अंक लिहिल्यास ही संख्या 11 भाग जाणारी संख्या बनल हे मुलांना आपल्याला ओळखायचे. मग संख्या कोणती आहे? 56. स्टारच्या जागेवर मुलांना या ठिकाणी चौकोन काढलेला आहे आणि 891. तर ही जी संख्या आहे या ठिकाणी हा जो स्टार आहे, चौकोन आहे, या ठिकाणी दिलेल्या पर्यायातील कोणता अंक लिहिल्यावर 11 पूर्ण भाग जाईल? तर मुलांनो त्यासाठी आपल्याला 11ची कसोटी पाठ असणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर 11ची कसोटी काय? तर एकाड एक अंक धरून आपण त्या ठिकाणी त्यांची बेरीज करणार आहोत. पहा आता खालच्या वेळी 6, 8 आणि 1 यांची बेरीज किती येईल? 6 8 14, 14 आणि 1 15. त्यानंतर वरचे अंक पहा, 5 चौकोन आहे आणि 9, 9 5 14. पहा मुलांनो, या ठिकाणी एकाड एक अंकांची बेरीज एक तर 0 आली पाहिजे किंवा 11 त्यांची वजाबाकी एक तर 0 आली पाहिजे किंवा 11च्या पटीत येणं आवश्यक असतं. तर या ठिकाणी 5 आणि 9ची बेरीज 14 येते आणि या ठिकाणी जर एक अंक लिहिला तर 14 आणि 1 15 होतील, म्हणजेच 15मधून 15 गेले तर 0.
म्हणजेच ह्या चौकोनाच्या जागेवर एक हा अंक असल्यास या ठिकाणी ही जी 5,61,891 ही संख्या आहे हिला 11ने निशेष भाग जाईल आणि म्हणून या ठिकाणी या रिकाम्या चौकोनामध्ये स्टारच्या जागेवर एक हा अंक असावा लागणार असल्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर बी हे मुलांनो असणार आहे. या ठिकाणी खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं देखील उत्तर बरोबर पाठवलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील सहावा प्रश्न, सहावा आणि स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे. सहावा प्रश्न मुलांना आपण या ठिकाणी आता समजून घेऊया. तर सहाव्या प्रश्नामध्ये काय आहे, दिलेली माहिती या ठिकाणी लक्षात घ्या सहाव्या प्रश्नातील. तर सहाव्या प्रश्ना या ठिकाणी काही आहे ते पहा. 4 तासात 288 किमी अंतर कापणारी मोटारसायकल, म्हणजे एक मोटारसायकल आहे ती 4 तासात 288 अंतर जाते. जर तेच अंतर 3 तासात कापणार असेल तर तिने किती किलोमीटरने वाढवावा लागेल? पहा, खूप सोपं उदाहरण आहे. हे कसं सोडवायचं? तर अंतर आहे 288 किलोमीटर आणि तिला 4 तास लागतात हे अंतर जायला. मग वेग किती आहे? तर 4ने भाग द्या, 4 1 4, 4 7 28, 4 2 8, म्हणजे तिचा ताशी वेग 72 किलोमीटर प्रति तास एवढा आहे. परंतु तेच अंतर तिला 3 तासात अंतर कापायचं आहे. मग 3 तासात तेच अंतर म्हणजे 288 किलोमीटरच 3 तासात जायचंय. मग तिचा ताशी वेग किती असणार? तर पहा, 3 1 3, 3 9 27, 3 6 18, तिचा ताशी वेग 96 किलोमीटर प्रति तास असेल. मग वेग कितीने वाढवावा लागला? तर 96 मधून 72 मुलांना वजा करायचे. 6तून 2 गेले उरले 4, 9तून 7 गेला उरला 2, तर 24. तर 24 किलोमीटर प्रति ताशी हा वेग त्या ठिकाणी त्या मोटरसायकलचा वाढवावा लागणार आहे. आणि म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर बी हे मुलांनो येणार आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील सातवा प्रश्न आता आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर सातवा प्रश्न पहा, सर्वात लहान 6 अंकी संख्या, पहा, सर्वात लहान 6 अंकी संख्या आणि सर्वात लहान 4 अंकी संख्या यांच्यामधील फरक किती? पहा, सर्वात लहान 6 अंकी संख्या कोणती? 1 लिहायचा, त्यावर 5 शून्य द्यायचे. पहा, ही झाली सर्वात लहान 6 अंकी संख्या 1 लक्ष. आणि सर्वात लहान 4 अंकी संख्या, सर्वात लहान 4 अंकी संख्या आहे 1000.
आता यांच्यातील फरक पहा किती आहे. फरक पाहायचा म्हणजे या ठिकाणी मुलांनो यांची वजाबाकी आपल्याला करावी लागेल. पहा, शून्यातून शून्य गेला 0, 0, 0, शून्यातून एक जात नाही म्हणून शेजारून उसना घ्यायचा. इथे 0 आहेत, एक मधून एक इकडे आणला, इथे 0 राहिले, इथे झाले 10, 10तून एक इकडे आला, इथे 9, या ठिकाणी झाले 10, 10तून एक गेला, उरले 9. तर मुलांनो 9000 हा त्यांच्यातील फरक असणार आहे. सॉरी, 99,000 हा 9 देखील या ठिकाणी खाली येईल. तर 99,000 हा त्यांच्यातील फरक असल्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर ए हे या ठिकाणी मुलांनो या प्रश्नासाठी योग्य उत्तर असणार आहे. या ठिकाणी आत्ताचा जो प्रश्न झाला या प्रश्नाचं योग्य उत्तर गौरी, आदिती पवार तसेच पालवे, मयुरेश या सर्व मुलांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर दिलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील आठवा प्रश्न मुलांनो आता आपण या ठिकाणी पाहूया. आठवा प्रश्न, पुढीलपैकी कोणते विशाल कोनाचे माप आहे? पहा मुलांनो, विशाल कोन म्हणजे 90 अंशापेक्षा मोठा असणारा कोन, त्याला विशाल कोन म्हणतात. आता मग या ठिकाणी हे जे माप आहेत यापैकी विशाल कोनाचं माप कोणतं आहे? चला विद्यार्थ्यांनो, चार्ट बॉक्समध्ये तुमची उत्तर पाठवायचे आहे. प्रश्न क्रमांक 8, आठव्या प्रश्नासाठी योग्य उत्तर काय आहे? पहा, विशाल कोनाचं माप पुढीलपैकी कोणत्या पर्यायातील आहे? पहा, या ठिकाणी बऱ्याच विद्यार्थ्यांची उत्तर आलेली आहेत. तर मुलांनो, विशाल कोनाचं माप हे 90 अंशापेक्षा जास्त पाहिजे आणि 180 अंशापेक्षा कमी पाहिजे. त्यामुळे 180 अंश असल्यावर जमणार नाही, कारण 180 अंशापेक्षा कमी पाहिजे. तर या ठिकाणी 150 अंश हे विशाल कोनाचं माप आहे आणि त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर डी हे येत आहे. या ठिकाणी हा जो आठवा प्रश्न आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर गौरी, शंतनू, आदिती, जान्हवी, अक्षरा, श्रावणी या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर मुलांना दिलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9 या ठिकाणी आता आपण पाहूया. पहा, महत्त्वाचा प्रश्न विद्यार्थ्यांनो, अपूर्णांक या उदाहरण या ठिकाणी मुलांना आपण पाहणार आहोत. तर पहा, एका चंचुपात्रात 90 मिली पाणी आहे. पहा, एक चंचुपात्र आहे मुलांनो, त्यात 90 मिली 4 चंचुपात्राचा भाग. तर या ठिकाणी हे जे चंचुपात्र आहे मुलांनो, तर या चंचुपात्राचा काही भाग हा मुलांनो त्या ठिकाणी रिकामा म्हणजे त्या भागात पाणी नाही. तर या ठिकाणी हा जो आहे तर त्या ठिकाणी चंचुपात्राचा 4/5 भाग बरं का मुलांनो रिकामा आहे. तर मुलांनो त्या ठिकाणी तर ते चंचुपात्र तर ते चंचुपात्र पाण्याने पूर्ण भरण्यासाठी त्यात किती पाणी ओतावं लागेल? पहा मुलांनो, चंचुपात्र म्हणजे काचेचे एक प्रकारचं भांडं असतं. तर ह्या भांड्याचं काय सांगितलंय, 4/5 भाग रिकामा आहे, म्हणजे मुलांना याची 5 समान भाग करावे लागतील. याचे किती समान भाग करावे लागतील? 5. पहा, 5 समान भाग केले आणि 4/5 भाग रिकामा आहे. 4/5 भाग रिकामा आहे म्हणजेच तो त्या ठिकाणी 1/5 भाग हा पाण्याने भरलेला आहे. आणि याची जर कॅपॅसिटी पाहिली पाण्याची तर किती, याची 90 मिली याच्यात पाणी त्या ठिकाणी बसतं, 90 ml. मग पहा, 90 ml चे 5 भाग आहेत, त्यापैकी एका भागात पाणी आहे, उरलेले 4 भाग रिकामे आहेत. मग किती पाणी ओतावं लागेल? मग एक भाग म्हणजे किती पाणी ते काढावं लागेल. एकूण पाणी 90 मिलीलिटर बसतंय. या ठिकाणी 5 भाग आहेत म्हणून 5ने भाग द्या. 5 1 5, 5 1 5, 5 8 40, उत्तर आलं 18. म्हणजे एक भाग म्हणजे 18 ml पाणी. मग आता या ठिकाणी पहा, यात 18, यात 18, यात 18 आणि यात 18, म्हणजे 18 18चे 4 भाग त्या ठिकाणी पाणी लागेल. म्हणून 18ला 4 निगुणा पहा, 4 8 32, हातचे आले 3, 4 1 4, 4 आणि 3 7, तर 72 ml, 72 ml पाणी मुलांनो त्या ठिकाणी आपल्याला त्या चंचुपात्रामध्ये ओतावं लागणार आहे. तर 72 ml हे या प्रश्नाचं उत्तर आहे मुलांनो. या ठिकाणी 72 ml हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. चला विद्यार्थ्यांनो, त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10 या ठिकाणी पहा, पुढीलपैकी सर्वात मोठी संख्या कोणती हे आता आपण पाहणार आहोत. तर पुढीलपैकी सगळ्यात मोठी संख्या या ठिकाणी पाहायची विद्यार्थ्यांनो. या ठिकाणी दिलेल्या 4 दशांश अपूर्णांक आहेत, तर दशांश अपूर्णांकातील डावीकडचा अंक पाहायचा. सर्व ठिकाणी 9 आहे म्हणून सर्व समान येत आहेत. दशांशानंतर पुढचा म्हणजे दशांश स्थानचा अंक पहा, या ठिकाणी फक्त पहिल्या याच्यातच 9 आलेले आहेत आणि म्हणून बाकी सर्व ठिकाणी 0 आहे, म्हणून सर्वात मोठी संख्या 9.900 ही यातील सर्वात मोठी संख्या आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना आपण या प्रश्नाचं उत्तर समजून घेतलेलं आहे. या ठिकाणी हा जो 10वा प्रश्न आहे, 10व्या प्रश्नाचं योग्य उत्तर गौरी, आदिती पवार, स्नेहल या विद्यार्थ्यांचं या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर बरोबर आलेलं आहे.
चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आज आपण महत्त्वाचे काही प्रश्न गणित विषयातील अभ्यासलेले आहेत. विद्यार्थ्यांनो, 18 जानेवारी 2025 म्हणजेच पुढच्या 2 दिवसानंतर आपली नवोदय परीक्षा आहे. तर विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आपला खूप चांगल्या पद्धतीने अभ्यास झालेला देखील आहे. फक्त आता या ठिकाणी व्यवस्थित काळजीपूर्वक पेपरच्या दिवशी आपण पेपर सोडवला की मुलांनो आपला या ठिकाणी या वर्षभराची मेहनत या ठिकाणी आपल्या उपयोगी येणार आहे. त्यामुळं परीक्षेचे जे 2 तासाचा कालावधी आहे तो सर्वांनी व्यवस्थित काळजीपूर्वक वापरायचा आहे आणि जास्तीत जास्त प्रश्नांची उत्तरं बरोबर या ठिकाणी सोडवायची आहेत. विद्यार्थ्यांनो, उद्या सकाळी मी तुम्हाला एक पेपर सोडवायला पाठवणार आहे. सकाळी सकाळी सर्वांनी तो पेपर त्या ठिकाणी मुलांनो सोडून घ्यायचा आहे. सकाळी 6:30 वाजताच मी तुम्हाला ग्रुपवर पेपर पाठवल. आपल्या तासिकेतील शेवटचा पेपर हा 10वा पेपर असणार आहे. तर या ठिकाणी सर्वांनी सकाळी तो काळजीपूर्वक पेपर सोडा. निश्चितच तुम्हाला मुख्य परीक्षेसाठी त्या पेपरची देखील खूप मदत होईल. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आपण आजची तासिका थांबूया.